अख्खी मुंबई हादरून गेलेली आहे या क्राईममधून. मुंबईच्या लालबागमध्ये हादरून सोडणारी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेत एका चोवीस वर्षाच्या मुलीने बॉयफ्रेंडसाठी आपल्याच आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. विशेष म्हणजे आईची हत्या करून ती एवढ्यावरच थांबली नाही. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चार महिन्यांपूर्वीच तिने ही हत्या केली होती. या हत्येचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलेले आहे. मुंबईत राहणाऱ्या रिम्पल जैनचे दोन बॉयफ्रेंड होते. याच बॉयफ्रेंडवरून रिम्पल आणि तिची आई वीणा यांच्यात नेहमी भांडण व्हायचे. याच भांडणाचा राग मनात धरून तिने आईची हत्या केली होती. या हत्येनंतर तिने मृ मृतदेहाचे तुकडे केले. तिने डोके आणि धड शरीरापासून वेगळं करत प्लॅस्टिकच्या पिशवीत टाकून कपाटात ठेवले होते, तर हात आणि पायांचे तुकडे घरातल्या स्टीलच्या टाकीत ठेवले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली होती. दरम्यान या हत्येची माहिती रिम्पलने तिचे मामा आणि पोलिसांना वेगवेगळी सांगितली होती. त्यामुळे पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला होता. दरम्यान या प्रकरणात आता रिम्पलला पोलिसांनी अटक केलेली आहे. तसेच पोलिसांना तपासादरम्यान घरात इलेक्ट्रिक मार्बल कटर, कोयता आणि सुरी सापडली होती. या हत्याकांडात आता रिम्पलच्या दोन्ही बॉयफ्रेंडचा हात होता का याचा तपास पोलीस नक्कीच करणार आहेत. परंतु अशी मुलगी नको रे देवा अशा सुद्धा अनेक लोकांनी कमेंट्स केलेले आहेत.